आलो तो उरण नेरूळ ट्रेनमध्ये. मी तर पहिल्यापासून प्रवास करतोय. अं, भरपूर पॅसेंजर आहेत, दिसतात इथे. अं, मी इथे एक पॅसेंजर आलेले आहेत. अं, सर, आपलं नाव काय? स्वप्नील पाटील. कुठे चालले तुम्ही?
बँड्राला.
बँगलोरला. म्हणजे कसं वाटतंय नेरूळ प्रवास?
एकदम छान, एकदम सुखदायक.
छान वाटतोय हा? म्हणजे ट्रेन चालू झालं तर बरं वाटतंय ना?
ट्रेन चालू झाल्यानंतर हा माझा पहिला प्रवास आणि या ट्रेनमुळे आमच्या उरणकरांचा उरणकरांची धावपळ, पैसा आणि वेळ या तिन्ही गोष्टी वाचतात. आणि उरण हा प्रवास, रेल्वे ट्रेनचा हा प्रवास सर्वांसाठी सुखदायक आहे.
Okay okay thank you. आता आपण विचारू. अं, सर नमस्कार. आपण आपलं नाव? भगवान. कुठे झालं तुम्ही? नेरूळला. म्हणजे काय कामानिमित्त चालले तर सर? अं, उरण ट्रेनचा प्रवास कसा वाटतोय? सोयीस्कर वाटतंय. म्हणजे ट्रेन चालू झाल्यापासून तुम्हाला बरं वाटतंय? म्हणजे बसपेक्षा नेरूळ ट्रेन बरी वाटते हा? म्हणजे ही ट्रेन तुम्हाला कुठपर्यंत चालू व्हायची वाटते? म्हणजे आता नेरूळपर्यंत झालेली आहे,
सीएसटी आणि ठाण्यापर्यंत.
ठाण्यापर्यंत व्हायला पाहिजे. ठीक आहे, धन्यवाद. मॅडम, आपण कुठे चाललात? सोबत आहेत का? कसं वाटतंय प्रवास? म्हणजे महिलांसाठी बरं आहे का? बरं आहे. धन्यवाद मॅडम. मी आता येतो आमच्या दुसऱ्या मॅडम इथं बसलेल्या आहेत. अं, ताई, कसं वाटतंय प्रवास हा? चांगला वाटतंय. म्हणजे मुलां कॉलेजवाल्यांसाठी बरं आहे, कामगारांसाठी बरं आहे, कसं वाटतंय? सर्वांसाठी बरं आहे. म्हणजे असा बसपेक्षा बरं वाटतंय का? बरं वाटतंय. त्याच्यानंतर मी आता विनंती करतो, सर, कसं वाटतंय प्रवास तुम्हाला इथे? मराठी मालूम नहीं नहीं, लेकिन ये प्रवास कैसा आपको दिख रहा है? ये
फर्स्ट टाइम है.
फर्स्ट टाइम आ रहा है. ये बस से अच्छा है क्या नहीं ट्रेन? अच्छा है. आप किधर जा रहे हैं? एक साथ जा रहे हैं.
एक साथ
ये डेली जाते हैं ट्रेन से क्या आज ही पहली बार?
आज पहली बार.
पहली बार. धन्यवाद. आज आम्ही अ, प्रवास करत आहोत अ, नेरूळ टू उरण असा प्रवास करतोय. बघा, छान वाटतोय प्रवास. बसपेक्षा कितीतरी चांगलं वाटतंय. धन्यवाद.